काल आम्ही रानामधून येताना माझ्या लेकाने माहिती आहे का, मला माहीत पण नव्हतं, त्यांनी सांगितलं नंतर मला काय आणलं माहिती आहे का? काय आम्ही ह्याला बीबी म्हणतात, बीबी. तुम्ही काय म्हणतात काय माहिती, आम्ही ह्याला बीबी म्हणतात. मी आता ह्याला बाजूला बाजूला करणार आहे. आता मी मोबाईल ठेवते खाली.
तुमच्या आधी आम्ही बोललात ना तुम्हाला, बोललात ना आम्ही तुम्हाला, तुम्हाला कळू नाही म्हणायला म्हणून या.
हा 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 उ.
अशा सोलून मी वाळू घालणार आहे.
नका नका.
मग वाळू घातलं का मग छान लागतंय, वाळवून छान लागतंय.
अहो नाही आणलं, या इकडे.
असं पण हरावर पण भाजून खायला छान लागतंय बरं का हे, आणि असं पण छान लागतंय वाळवून पण. वा काय आणलंस काय म्हणते त्याला, मैसूर पाक.
अहो काय
लेकाने माझा मैसूर पाक आणला.
एकदम बोर एकदम
हम्म बघा माझा लेका तशी उठलाय, माझ्या ह्या लेकाने आणलंय असलं हे.
आणलं ना त्यांना खायला, का नाही आणलं खायला? आणलं ना खायला.
झाली झोप.
काय
किती दोन वाजता उठू आपण, कामाला जाणारच नाही.
हम्म का मग कामाला जाणार नाही जणू आता, किती बी वाजता
हम्म.
तसं नव्हतं झालं ते.
उठू. बघा केस आमचे
शिव्या द्यायला होती शिव्या.
लय मोठं आहे, कवा एवढं हे करू मी, अजून माझे कपडे राहिले धुवायचे.
मी रात्री कॉल केलता, उचलला होता.
करू लागतो असं पिरगळायचा, असं असं करायचं.
तेव्हापासून स्विच ऑफ मोबाईल आहे माझा, चालूच नाही.
हां अरे ते तिकडं नाही.
माहिती झालं तर काय करणार ते
आणि बिबी सुद्धा लय कामाला येते बरं का. आपल्याला कुठं काय जखम झाली म्हणजे बाळा बाळाचं ते पोटातलं हे आलं तर ह्याचा काढा करतात, किंवा पित्तासाठी ह्याचंच औषध तयार करतात.
डेअरिंग म्हणजे काय डेअरिंग
लय औषधाला भारी आहे बिबुवा, औषधाला भारी आहे. आणि पण या एखाद्या पारीस उतला का अंगाला त्याला पण लय भारी आहे मग. <laughs> चला तर आता एवढं मी काढते आणि वाळू घालते. मग उद्याच्याला उद्या परवा दिवशी म्हणजे दोन चार दिवसांनी वाळण. आबीने पण आणले होते महागल्दी, खाल्ल्यात मी पण, लय भारी लागते, पूर्णावणी लागते पूर्णावणी.
घेऊन आला होता त्या दिवशी.
चला काढते लवकर.